लक्ष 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 लक्ष.
खरविरे ग्रामस्थ व परिसरातील शेतकऱ्यांकडून जनसेवक अनंत घाणे यांचा भव्य सत्कार. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील खिरविरे ग्रामपंचायत व परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं नवमहाराष्ट्र जनसेवक पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल जनसेवक अनंत महादू घाणे यांचा शाल श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामपंचायतीचे सरपंच गणपत डगळे, काळू बाबा बेनके, बाळासाहेब साबळे, चेअरमन त्र्यंबक शेठ आवारे, पंढरीनाथ बेनके, हरिभाऊ बेनके, सरपंच ढवळा भांगरे, प्रकाश पराड, यशवंत पराड, गोविंद सगर, त्र्यंबक पराड, माजी सरपंच नवसा उघडे, दिलीप आवारे, मधुकर सूर्यवंशी, पंढरी नागू बेनके, ठका बाबा बेनके, दिनेश शहा, देवराम बेनके, विजय आवारे, राजू आवारे, चंदू शिंदे, रामू बेनके, पंढरी केरू, बंडू पराड, नावजी डगळे, राजू शेंगाळ, भाऊराव मेंगाळ यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना सरपंच गणपत डगळे म्हणाले, घाणे साहेब नेहमी जनतेत राहून काम करणारे, समाजातील कोणत्याही घटकावर भेदभाव न करता सर्वांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे जनसेवक आहेत. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई असो वा पीक विम्याचे प्रश्न, लाईटचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न असोत, घाणे साहेब सतत प्रशासन दरबारी पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतात. काळूबाबा बेनके यांनी सांगितलं की घाणे साहेब शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवतात. त्यांच्या जनसेवाभिमुख कार्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. बाळासाहेब साबळे म्हणाले की घाणे साहेबांनी तहसीलदार मोरे, गटविकास अधिकारी माने आणि कृषी अधिकारी पवार यांच्याकडे सतत पाठपुरावा करून सतत पडणाऱ्या पावसाने झालेल्या नुकसानीची दखल घेत सर्व मंडळात पंचनामे सुरू केलेले आहेत. भात, टोमॅटो, फरशी, वालवडी आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सर्व शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळावी अशी मागणी घाणे साहेबांनी केल्याने पंचनामे सुरू आहेत. सत्कार स्वीकारताना अनंत घाणे म्हणाले की या सत्काराने मी भारावून गेलो आहे. हा सन्मान माझा नसून संपूर्ण समाजाचा आहे. समाजाचे काम करण्याची प्रेरणा मला मिळाली आहे. खरविरे व परिसरातील शेतकऱ्यांनी दाखवलेले प्रेम हे कधीही विसरणार नाही. कैलासवासी माजी मंत्री पिचड साहेब यांच्या प्रेरणेने वारंघुशी येथे प्रथमच शेतकऱ्यांसाठी भात पिकाची नुकसान भरपाई व पीक विमा मेळावा आयोजित करून रास्ता रोको आंदोलन केलं.
त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाईचे पैसे जमा झाल्याचा आनंद मी कधी विसरणार नाही. घरकुल, रस्ते, रेशन सह अनेक समस्या, यापुढेही समाजाचे प्रश्न शासन दरबारी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन. सध्याच्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी सरसकट भरपाई मिळावी यासाठी मी प्रशासन स्तरावर सतत प्रयत्न करत आहे. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामस्थांनी घाणे साहेबांच्या जनसेवाभिमुख कार्याचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मग ते तहसीलदार, तहसील कचेरी असेल, नगर असेल, नागपूरपर्यंत साहेब भांडणारे माणसं आहेत. आणि ही एक व्यक्तिमत्व असं आहे का त्यांच्याजवळ कोणाचाही द्वेष नाही, कुठं भेदभाव नाही, ते सगळ्यांना सारखं करणारे आणि अधिकाऱ्यांना पाठीवर धरून काम करून घेणारे असे एक आपल्या या तालुक्याचे त्यांना जनसेवक म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल मी त्यांचे आपल्या सगळ्या गावच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आपल्या गावच्या वतीनं त्यांचा आपण एक छोटासा सत्कार करतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करावा या असे त्यांना विनंती करतो.
खाली बसतात ते.
नाही, आम्हाला करायचं तुम्ही नाही.
उभे राहा भाऊ. म्हणजे त्यांना दिसेल बाकीच्यांना. कुत्रा मला पाहिजे बरं का कुत्र्याचा विषय चालू आहे. देशील पाठवून. तो एक जनसेवेचा माणूस आहे तो. कुत्रा म्हणजे का काही आहे?
शेठ बोला एक.
आमच्या गावच्या वतीनं साहेब तुम्हाला अशी विनंती आहे की आपल्या नुकसानी हे प्रत्येकाच्या झालेल्या आहे आणि कोणाच्या समजा शेतामध्ये काही काढून घेतलेले असेल सोयाबीन काय हे केले असेल तर नुकसान परिणाम झाली, अतिवृष्टी झाली, 6 महिने झालं पाऊस पडतोय, आजही भाताचे रोमटं काळे पडून गेले, काही एवढी नुकसान झाली. तर आमची अशी विनंती आहे की सरसकट आम्हाला कर्जमाफी किंवा सरसकट आपला जे पीक विमा या सरसकट मिळाला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्याकडे आम्ही सोपवतो आणि तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि तुम्ही हे आमचं गरिबांचं काम करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
याच कामाचा आणि ते डॉक्टर साहेबांचं असं आहे, ते कुठल्या पक्षाचं किंवा कोणाचं म्हणून काम नाही करते, ते समाजाचं म्हणून काम करते आणि त्याचा त्यांचा गौरव म्हणून त्यांना सामाजिक पुरस्कार मिळाला. तरी ते लोकांनी त्याचा गैरसमज करू नये का हे कोणाचं कोणाचं वैयक्तिक काम करते किंवा कुठल्या पक्षाचं नाही, ते जनतेचं काम करते आणि ते समाजसेवक आहेत. ते कुठल्या पक्षाचं म्हणून ते काम नाही करत. ते गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, त्यांना पुढं नुकसानीचं मिळावा किंवा कुठं कोणतं कोणाचं काही प्रकरण असेल त्या संदर्भात ते कामं करते. ते विचारते नाही का तू कोणत्या पक्षाचं आहे, ते कुठल्याही पक्षाचं काम करते नाही. तेव्हा लोकांनी त्याचा गैरसमज करून घेऊ नये आणि त्यांच्या पुढील वाटचालीस आपण सर्वांच्या गावाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊ आणि बोलतील ते आता दोन शब्द.
डॉक्टर घाणे साहेब आपल्याकडं सकाळी सकाळी आपल्या भेटीला आलेत आणि आपल्या खिरविरे गावच्या वतीनं, आपल्या पंचक्रोशीच्या वतीनं त्यांचा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तो नवराष्ट्र जनसेवक हा पुरस्कार डॉक्टर घाणे साहेबांना मिळाला आहे, कारण ते समाजसेवक आहेत. म्हणून समाजसेवा करीत असताना त्यांनी आपल्या प्रथम जो काही आपल्या अतिवृष्टी झाली त्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना तो विषय मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या तालुक्याचे कृषी अधिकारी तहसीलदार यांनी आपल्या 65 मिलीच्या पुढं पाऊसच झाला नाही असं त्यांनी सांगितलं. परंतु परत आता पावकाळी पाऊस सुरू झाला आणि घाणे साहेबांनी परत तहसीलदारांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की वाकी असेल, शेंडी असेल, खिरविरा असेल, एकदरा बीट असेल, शमशेरपूर बीट असेल, या संपूर्ण परिसरात या बीटमध्ये पाऊस झालेला आहे आणि आता तुम्ही तातडीने पंचनामे सुरू करा. त्यांनी पंचनामे काल केलेत काही ठिकाणी येऊन, परंतु भात अतिशय म्हणजे धान्य लगेच खाली खळून पडते आणि त्याचे नुकसान होतेच. हे का अधिकारी जे आहेत गावकऱ्यांनी पण लक्ष ठेवणं गरजेचं आहे की ते उभे भात आहेत म्हणून ते पंचनामे करीत नाही. म्हणून त्यांना विनंती आहे घाणे साहेब तुम्हाला की सरसकट हा विषय आला पाहिजे आणि सरसकट पंचनामे झाले पाहिजे, कारण सोयाबीन काढून झाले, टोमॅटोचे पीक गेले, त्याच्यानंतर फरशीचं काही राहिलेलंच नाही आहे आणि ही बाग आहे ती पिकं जर आज संपून गेले तर उद्या त्याचे काहीच मिळणार नाही. भातही खळून चालले, आता काही फक्त तुरे उभे, त्याचा काही उपयोगच होणार नाही. म्हणून सर्वांच्या वतीनं मी विनंती करतो की तहसीलदारांनी पण प्रत्येक गावात येऊन सरसकट पंचनामे केले पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला ती मदत पोहोचली पाहिजे, एवढीच विनंती करतो घाणे साहेबांना. जो काही जनसेवक सत्कार मिळाला त्याच्याबद्दल आपल्या गावाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस देखील त्यांना शुभेच्छा देतो.
मी आज थोडा भारावून गेलो आहे. आपण जो माझा इथे सत्कार केला, ते जनसेवक पुरस्कार मिळाला म्हणून, तर ते पुरस्कार माझ्यामुळे नाही मिळाला, तुमच्या जनतेमुळे मिळालेला आहे. मला सर्व समाजाच्या माध्यमातून मला तो पुरस्कार दिला गेला आहे. कारण मी जेव्हा नोकरी सोडून बाहेर पडलो राजीनामा देऊन, त्यावेळेस आपल्या समाजाचे जे हाल आहेत, जे प्रश्न आहेत, जे कुठं चिरीमिरी घेतली जाते, सोडवले जातात. कारण मी तालुक्यामध्ये पाहत असताना मी तालुक्यात जवळजवळ 21 वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिस करत असताना कुठंतरी चिरीमिरीचा जास्त प्रभाव होता आणि चिरीमिरी देणं आणि काम करून घेणं ही पद्धत रूढ झाली काही प्रमाणात आणि तिला खीळ घेण्यासाठी मी प्रयत्न सुरू केले. आणि पहिलं आंदोलन शेतकऱ्यांचं घेऊन मी वारुंगशी फाटीवर केलं. वारुंगशी फाटीवर आंदोलन करत असताना मला खिल्ली उडवली काही जुन्या लोकांनी, का आतापर्यंत कधी पीक विमा मिळाला नाही आणि आता हे आलेले काय पीक विमा मिळवून देणार आहेत. म्हणजे त्यांचा दोष नाही येतो, त्यांचे म्हणजे केलेले काम ते कुठपर्यंत राहिलं, त्यांच्या घरापर्यंतच राहिलं मर्यादित. आणि ज्या दिवशी पीक विमा मिळाला, ज्या दिवशी पीक विमा मिळाला शेतकऱ्यांच्या खात्यात पडला, त्या दिवशी मला एक वेगळाच आनंद झाला आणि त्या दिवसापासून माझी काम करण्याची जी चालना आहे ती पुढं मिळाली मला. आणि हे काम करत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये जी अडीअडचणी आल्या, शेतकऱ्यांचे घरकुलांचे प्रश्न असतील, पंचनाम्याचे प्रश्न असतील, पळधडीचे प्रश्न असतील, रोडचे प्रश्न असतील, ते सर्व प्रकारचे प्रश्न घेऊन मी समाजाच्या मांडत राहिले समाजसेवक या नात्याने.
बरे.
आणि तिथं यश येत गेलं. तिथं तहसीलदार असतील, प्रांत असतील, तिथं कृषी अधिकारी असतील, BDO साहेब असतील, यांनी सर्वांनी मला सहकार्य केल्यानंतर आज घरकुलांचे प्रश्न आपण जवळजवळ मार्गी लावलेत. हप्ते फक्त पडायचे बाकी राहिले तरी माझा पाठपुरावा तिथं चालू असतो आणि कोणत्याही शेतकऱ्याला, कोणत्याही लाभार्थ्याला आपण वंचित ठेवत नाही. न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रत्येक पुढाकार घेतो. आणि हेच करत असताना मी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, कारण मी कार्यकर्ता आहे फक्त पिचड साहेबांचा. पिचड साहेबांच्या माध्यमातून आतापर्यंत जे कामं केलेली आहेत त्यांना 100% माझ्या कामांना यश आलेलं आहे. फक्त मी पिचड साहेबांमुळेच आज तुमच्यामध्ये आलो, मला जनसेवक पुरस्कार मिळाला. मी तुम्ही केलेल्या सत्काराने मी भारावून गेलो. आणि जी आता तुमची मागणी आहे सरसकट पंचनामे करा, यासाठी मी आता परत पुन्हा खाली जाताना तहसीलदारांना आणि प्रांतला स्वतः मेसेज पाठवतो आणि भाऊंच्या कानावर सांगून स्वतः मी परत एकदा फोन करून घेतो आणि तुम्हाला सर्वांना न्याय देण्याचं काम करत ही सर्वांना मी एक शब्द देतो. आणि माझ्याकडून जेवढं होईल, काय चुकल, कारण मी पण माणूस आहे काय, आणि चूक होतीच, काम करत असताना चुका नाही झाल्या तर माणूस सुधरत नाही आणि सुधारण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद. चला येऊ.